तीनही दलांकडे आधुनिक साधनसामुग्री उपलब्ध आहे, त्यामुळे भविष्यात पाकिस्ताननं कुठलीही आगळीक केली तर चोख प्रत्युत्तर दिलं जाईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदमपूर हवाई तळावर केलेलं वक्तव्य आहे. ऑपरेशन सिंदूरमुळे मानव आणि तांत्रिक अशा दोन्ही पातळ्यांचा उत्तम यो ताळमेळ साधण्यात भारतीय लष्कराला यश आलं आहे. भारतीय वायुसेनेच्या आदमपूर हवाई तळावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जवानांना आज सकाळी संबोधित केलं. अत्यंत अनपेक्षितरित्या पंतप्रधान आदमपूरच्या हवाई तळावर पोहोचले. पंतप्रधानांनी जवानांपर्यंत पोहोचून त्यांचे आभार तर मानलेच, पण त्याचबरोबर पंतप्रधानांच्या या दौऱ्यात विशेष करून भारताच्या संरक्षण प्रणालीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेल्या एस फोर हंड्रेड सुदर्शन या यंत्रणेच्या वापरासाठी तैनात असलेल्या जवानांचं कौतुकही सामील होतं.